jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. दरोड्याच्या गुन्ह्यामध्ये जामीन मंजूर झाल्यानंतर तुरुंगातून बाहेर आला. याच गुन्ह्याला महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी प्रतिबंधक कायदा लागू करण्यात आले. या गुन्ह्याचे गांभीर्याकडे फिर्यादीच्या वकिलाने लक्ष वेधल्याने आरोपी महेश वाघ याचा जामीन रद्द करण्यात आलाय. ॲडव्होकेट सतीशचंद्र सुद्रिक यांनी फिर्यादीच्या वतीने काम पाहिले. व्यापारी अनिल रामचंद्र घाडगे हे मुळा धरण फाटा येथून 12 जून 2023 रोजी रात्री 9:30 वाजता त्यांच्या चारचाकी वाहनातून जात होते. त्यांच्या वाहनास दुसरी वाहन आडवी घालून थांबून ते अपहरण करण्यात आले. त्यांच्याकडील रोख रक्कम 9 लाख व सोन्याचे चैन, 2 अंगठ्या असा ऐवज लुटला. त्यांना मारहाण केली. घाडगे यांच्या फिर्यादीवरून राहुरी पोलीस ठाण्यात अपहरण दरोड्याचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी तपास करून 10 आरोपींना अटक केली आहे. आईस्क्रीमच्या खोक्यात घालून ऊसाच्या शेतात टाकून दिलेल्या अवघ्या एक दिवसाच्या गोंडस मुलाला राशीनकरांच्या सतर्कतेमुळे जीवनदान मिळाले आहे. शुक्रवारी सायंकाळी 5 वाजेच्या सुमारास राशीनच्या बंडू कानगुडे वस्तीच्या नजदीकच्या ऊसाच्या शेतात आईस्क्रीमच्या खोक्यात घालून टाकून दिलेल्या बाळाचा रडलेला आवाज ज्ञानदेव कानगुडे यांच्या मुलाने ऐकला. त्या ठिकाणी जाऊन पाहताच बाळाला उचलून आणले. झालेला प्रकार ज्ञानदेव कानगुडे यांनी अखिल भारतीय मराठा महासंघाचे जिल्हा अध्यक्ष मधुकर देंडे यांच्या कानावर घातला. देंडे यांनी याबाबत राशीन पोलिसांना तात्काळ माहिती दिली. गाळ काढण्याच्या कामाच्या कार्यारंभाची प्रत आर्ट ऑफ लिव्हिंगचे साधक पद्मकर कुलकर्णी यांच्याकडे देताना जलसंधारण अधिकारी पांडुरंग गायसमुद्रे आर्ट ऑफ लिव्हिंगच्या सहकार्य व महाराष्ट्र राज्य सरकारच्या जलयुक्त शिवार अभियानांतर्गत कोपरगाव व राहता तालुक्यातील नद्या तलावांतील गाळ काढण्यात येणार आहे. 47 गावांसाठी 11.5 कोटींचा निधी कामाचा कार्यारंभ आदेश नुकतेच देण्यात आले. लोकसभा निवडणूक ही देशाच्या दृष्टीने महत्त्वाची आहे. मतदान प्रक्रियेतील मतदार हा महत्त्वाचा घटक आहे. जिल्हा स्वीप समितीचे विविध नियोजक उपक्रम हे मतदानाची टक्केवारी वाढविण्यासाठी निश्चित सहाय्यभूत ठरतील. लोकशाहीला समृद्ध करण्यासाठी मतदान प्रक्रियेतील विविध नाविन्यपूर्ण उपाययोजना देखील येत्या काळामध्ये प्रभावी ठरून निर्भयपणे मतदान करण्यासाठी मतदारांना प्रोत्साहित करणार आहे, असे प्रतिपादन जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी सिद्धाराम सालीमठ यांनी केले.
अकोले गावचे ऋण मी जन्मभर विसरू शकणार नाही. मला माझ्या गावाचा अभिमान आहे. तुम्ही अर्ध्या रात्री मला आवाज द्या, मी कायम तुमच्या सोबत राहीन व तुमच्या अडीअडचणी सोडवेल, अशी ग्वाही राष्ट्रवादी काँग्रेसचे शरदचंद्र पवार गटाचे प्रदेश सरचिटणीस अकोलेचे रहिवासी प्रताप ढाकणे यांनी दिले. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. आयुष्यात आलेल्या चढउतारांनी खचून न जाता परिस्थितीला धैर्याने सामोरे जात उद्योजक नारायण जगताप यांनी समाजाशी असलेली नाळ तुटू दिली नाही, असे प्रतिपादन सोनई कॅटल फीडचे व्यवस्थापकीय संचालक किशोर माने यांनी केले. दूध उत्पादक महिला व शेतकरी सन्मान मेळाव्यात ते प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. जामखेड तालुक्यातील जवळा गावाला 2 दिवसात ट्रॅक्टर चालू करण्यात येणार अशी माहिती तहसीलदार गणेश माळी यांनी दिली. तालुक्यातील जवळा तीव्र पाणी टंचाई संदर्भात दिलेल्या माहितीची दखल घेत तहसीलदार गणेश माळी यांनी शनिवारी जवळा येथे भेट देऊन टंचाई परिस्थितीची पाहणी केली. आजी माजी सैनिकांसाठी शासन सातत्याने विविध आदेश काढते, त्याची माहिती त्यांना देण्यासाठी येणाऱ्या सवलती गाव पातळीवर सैनिकांना तसेच त्यांच्या कुटुंबियांना होणे गरजेचे आहे. तसेच सैनिकांच्या समस्या गाव पातळीवर सोडवणे गरजेचे आहे. त्यासाठी सैनिक संघटनेनी गाव पातळीवर काम करून तरुणांना मार्गदर्शन करावे असे आवाहन लेख कर्नल साहेबराव शेळके यांनी केले. देशातील शेतकरी 78 वर्षात कधी संकटात सापडला नाही इतका गेल्या 10 वर्षात सापडला आहे. त्यामुळे बळीराजाचे सरकार यावे अशी अपेक्षा ॲडव्होकेट प्रताप ढाकणे यांनी व्यक्त केली. पोस्कोच्या गुन्ह्यात फिर्यादीला मदत केल्याच्या रागातून जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याच्या गुन्ह्यात जिल्हा व सत्र न्यायालयाने 3 आरोपींना 7 वर्ष सक्त मजुरी व 39,000 रुपयांचा दंड केला. निवृत्ती भाऊसाहेब कसबे, सखाराम भाऊसाहेब कसबे, राहुल नवनाथ पाटोळे अशी यांची नावे आहेत. 22 मे 2015 रोजी पॉस्कोच्या गुन्ह्यातील मूळ फिर्यादीस मदत केल्याच्या रागातून वरील आरोप्यांनी विठ्ठल डायफोडे व त्यांच्या भावास कुऱ्हाडी लोखंडी पाईपच्या साहाय्याने जबर मारहाण करून त्याचा खून करण्याचा प्रयत्न केला. याबाबत डायफोडे यांच्या फिर्यादीवरून नेवासे पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.